Shri Gurucharitra अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सीतासे असे पुसत. सांगा स्वामी वृत्तांत गुरुचरित्र विस्तारून. शिष्य समस्त गेले यात्रेसी, राहिले कोण गुरुपाशी. पुढे कथा वर्तली केसी विस्तारावे दातारा. गुरुचरित्र कामधेनु सांगणे तुझ विस्तारून. श्री गुरु राहिले गोप्य होऊन वैश्वेश्वर सन्निधेसी. समस्त शिष्य तेथेसी स्वामी निरोपे गेले परेसी. होता आपण गुरुपाशी सेवा करीत अनुक्रमे. संवत्सर एक तया स्थानी होते गोप्य श्री गुरु म्हणे. आंबा आरोग्य भवानी स्थान भरवे मनोहर. असता तिथे वर्तमानी आला ब्राह्मण एक मुनी. श्री गुरु ते देखोनी नमन करी भक्ती भावे. माथा ठेवून चरणांवरी स्तोत्र करी नाना परी. स्वामी माते तारी तारी अज्ञान सागरी बुडालो. गुरुची सेवा बहुत दिवस केली नाही सायास. याचे कारणे मानस स्थिर नव्हे स्वामिया. ऐसे पुसत श्री गुरुमूर्ती मुनी डोळा अश्रू देती. दुःखे दाटला अमिती एक स्वामी गुरुराय. एकोणी मुनीचे वचन श्री गुरु पुस्ती असून. झालासी तू केवी मुनी गुरु विनी सांग मज. ऐसे म्हणता श्री गुरुमूर्ती मुनीच्या डोळा अश्रुपाती. दुःख दाटले अपरिमित एक स्वामी गुरुराया. गुरु होता आपणासी एक अतिनिष्ठुर त्याचे वाक्य. माते गांजले अनेक कृत्य सेवा सांगे मज. न सांगे वेदशास्त्र आपण तर्क भाष्य व्याकरण. म्हणे तुझे अंतःकरण स्थिर नव्हे अद्यापि. येणे परी बहुत दिवशी होतो तया गुरुपाशी. बोले माते निष्ठुरेसी कोपने आलो तयावरी. एकूण तयाचे वचन श्री गुरुमूर्ती हस्यवदन. म्हणते एक ब्राह्मण आत्मघातकी तुझे होसे. न विचारेसी आपले गुण तेथे कैसे होत ज्ञान. गुरुद्रोही तुझे जाण अल्पबुद्धी परियसा. आपले गुरुचे गुणदोष सदा उच्चार करती हसे. ज्ञान कैसे होय मानस स्थिर होय केवी आता. जवळी असता निरानू का हिंडावे रानू रानू. गुरु आता कामधेनु वंचून आला माझावे. संतुष्ट गीता श्री गुरुसी अष्टसिद्धी आपल्या वशी. क्षण न लागता परियसी वेदशास्त्र त्यासी साध्य. ऐकून श्री गुरुचे वचन माता ठेवी श्री गुरुचरणी ठेवून. विनोदसे कर जोडून करुणा वचने करून. आज्ञा मन माया वेष्टून नेने गुरु कैसा गवन. सांगा स्वामी प्रकाशन ज्ञान होय आपणासी. करुणा वचन ऐकून श्री गुरुनाथ संतोषाने सांगत ते विस्ताराने गुरुसेवा विधान. श्री गुरु मध्ये एक मुनी गुरु माझे जनक जनी उपदेश करता आता कोणी तोची जाण परम गुरु. गुरु रंची हरिहर जाण स्वरूप तोची नारायण. मन गुरु निर्वाण सेवा करावी भक्तीने. वेदार्थी कथा एक सांगू आम्ही तत्पर एक. आदी पूर्वी असे नेक गुरुसेवा भक्ती भावे. द्वारावती तीर्थ परियसा विप्र एक धर्म ऋषी. तिघे शिष्य होत त्यासी वेदाभ्यास करावा. एक अरुण पांचाळ दुसरा वैद्य केवळ तिसरा भुवन्य बाळ सेवा करते विद्ये लागे. पूर्वी गुरुची एक रीती शिष्या करवी सेवा घेते. अंतःकरण त्याच्या पाहते कैसे निर्वाण शिष्याचे पाहुणे अंतःकरणाचे भक्ती निर्वाण कृपा करते तक्षण मनोकामना पुरविते. ऐसा धम्य मुनी बन तया अरुणी पांचाळा. एक दिवशी निरोप घेतला एक द्विज एक चित्त. शिष्याचे मने धर्म मुनी अति दुवा जाऊन राणी. वृत्तीसी न्यावे तडाखपणे जोवरी होय तृप्त भूमी. असे वृत्ती तये खाई तेथे पेरिला असे साये. तेने मुनी उदक घाले शीघ्र म्हणे शिष्याचे. ऐसे गुरु निरोप होता शिष्य गेला धावता. तटाकाते असे पाहता कालवा थोर वाहत असे. जेथे उदक असे वाहत आदरी दरारा गरजत.
वृत्ती भूमी असे उन्नत उदक केवी चढ पाहे. म्हणे आता काय करू कोपतले माते श्री गुरु. उदक जातसे दरारू केवी बांधू म्हणतसे. आणून अशी दगड बांधिता झाला उदका आड. पाणी जातसे धडाधड जाती पाषाण वाहून या. प्रयत्न करी नाना परी काही केल्या न चढे वारी. म्हणे देव श्री गुरुहरी काय करू म्हणतसे. मग मनी विचार करे गुरुचे शेती न चढे वारी. प्राण त्यजीन निर्धारे गुरुचे वृत्ती निमित्त. निश्चय करून निघालाचे म्हणे त्यात श्री गुरुसे. म्हणे आता उपाय असी योजने प्रयत्न करावा. उदकाचे प्रवाहात घालिता पाषाण जाती वाहत. आपण आड पडो म्हणत निर्धारिले त्यावेळी. दराडे हाती धरी दृढे पाय टेकी दुसरीकडे. झाला आपण उदका आड म्हणे श्री गुरुसी त्यातसे. ऐसा शिष्य शिरोमणी निर्वाण करिता क्षणी. वृत्तीकडे गेले पाणी प्रवाहाचे अर्धे देखा. ऐसा शिष्य तया स्थानी बुडाला अति प्राण प्रवाह पाणी. गुरुची वृत्ती झाली धनी उदक पूर्ण परियसा. त्याचा गुरु धौम्य मुनी विचार करी आपले मनी. दिवस गेला अस्तमानी अद्यापि शिष्य नाही म्हणे. ऐसे आपण विचारित गेला आपल्या वृत्तीत. झाले असे उदक बहुत न देखे शिष्य त्या स्थानी. म्हणे शिष्य काय झाले किंवा भक्षिले व्याघ्र का बाळे. उदकानिमित्त कष्ट केले कोठे असे म्हणत असे. ऐसा मनी विचारित उंच स्वरे पाचारित. अरे शिष्या साकावे म्हणत प्रेमभावे बोलवे. ने परी करुणा वचने पाचारितसे धौम्य मुनी. शब्द पडे शिष्या कानी तेथून मग निघाला. येऊन या श्री गुरुसी नमन केले भावेसी. धौम्य मुनी महाहर्षी आलिंगने आश्वासिले. वरद दिला त्या वेळी एका शिष्यास मुळे. तुझे विद्या आली सकळी वेदशास्त्र व्याकरण. ऐसे म्हणता तत्क्षणी झाला विद्यावंत ज्ञानी. लागत असे गुरुचरणी भक्तिभावे करुनिया. कृपानिधी धौम्य मुनी आपल्या आश्रम नेऊनी. निरोप दिला संतोषेने विवाह आदी आता करी म्हणे. निरोप घेऊन शिष्य राणा गेला आपल्या स्थाना. अनेक शिष्य दोघे जाना होते तया गुरुजवळी. दुसरा शिष्य वैद जाना गुरुची करी शुश्रूषणा. त्याचे पाहावे अंतःकरणा धौम्य गुरु म्हणतसे. धौम्य म्हणे शिष्याशी सांगेन एक दुसरी. तुवा जाऊन अहर्निशी वृत्ती आमची रक्षिजे. रक्षण या वृत्तीसी आणावे धान्य घरासी. ऐसे म्हणता महावर्षी गेला त्या वृत्तीकडे. वृत्ती पिके जवळवरी अहोरात्र कष्ट करी. राशी होता ओसरी आला आपल्या गुरुपाशी. सांगता झाला श्री गुरुसी म्हणे देवी भरले राशी. आता आणावे घरासी काय निरोप म्हणत असे. मग म्हणे धौम्य मुनी भारी शिष्य शिरोमणी. कष्ट केले बहुत राणी आता धान्य आणावे. म्हणून देती एक गाडा तया झोपून एक रेडा. गुरु म्हणे जावा पुढा शीघ्र यावे म्हणत असे. एकीकडे झुंपी रेडा आपण ओढे दुसरीकडा. येणे परी घेऊन गाडा आला तया वृत्तीजवळी. दोन्ही खंडी सहायसी भरी शिष्य गाडी असे. एकीकडे रेडी असी झोपून उडी आपण देखा. रेडा चाले शीघ्रेसी आपण नाही तया सरसी. मग आपले कंठासी बधित झाला जू देखा. सतराने तया सरसी चालत आला मार्गासी. रुतला रेडा चिखलेसी आपला गळा उडत असे. चिखली रुतला रेडा म्हणून चिंता करे बहुमनी. आपण उडा सतराने गळा पास पुढे जायचा. सोडून रेडी असे काढील शिष्य गाडी असे. उडीत आपण गळा पासी पडून प्राण तुझे पाहे. इतके होता निर्वाणी सन्मुख पातला धौम्य मुनी. त्या शिष्याचे पाहुणे नवीन नवीन नयनी कृपा अधिक उपजले. सोडून शिष्य त्या लुंबनी वरण भरिते वर दिला अभिमते. संपन्न होसी वेदशास्त्री वर देता तक्षणेसी. सर्व विद्या आल्या त्यासी निरोप घेऊन घरासी गेला शिष्य परियसी. तिसरा शिष्य उपमन्यू सेवाविषयी महा निपुण गुरुची सेवा शुश्रूषण बहु करी परियसा त्यासे असे भू आहार. म्हणून विद्या नोहे स्थिर त्यासी विचार करता गुरु याते करावा उपाय एक. त्यासे म्हणे धौम्य मुनी तुझ सांगतो म्हणून नित्य गुरे येऊन राणी रक्षण करी तृणाचारे. ऐसे म्हणता गुरु मुनी नमन करे त्याच्या चरणी गुरु नेऊन राणी. सारवित बहु वस क्षुधा लागताची आपणासी शीघ्र आणिला घरासी कोपे गुरु तयासी. म्हणे शीघ्र येतोसी का रे सूर्य जाय अस्तमाने तव वरी राखी गुरे राणी. येणे परे प्रतिदिनी वर्तावे तुवा म्हणतासे अंगीकारून शिष्य राणा. गुरु घेऊन गेला राणा क्षुधाक्रांत होऊन जाना. चिंतितसे श्री गुरुसी चरती गुरे नदी तीरी आपण तसे स्नान करे त्याजवळी घरे चारी. असती विप्राश्रम तेथे जाऊन तया स्थाना भिक्षा मागे परिपूर्ण भोजन करी सावधान. गोधन रक्षी येणे परी येणे येणे परी प्रतिदिवशी रक्षण आणि गुरे दिनिशी वर्तत ऐसे रे दिवशी. पुसत झाला धौम्य मुनी गुरु म्हणे शिष्यासी तू नित्य उपासी तुझा देह पुष्टीसी कोणे परी होतसे. ऐकुनी गुरुचे वचन सांगे शिष्य उपमान्य भिक्षा करतो प्रतिदिन विप्रा घरी तेथे देख भोजन करून प्रतिदिवशी गुरे घेऊन येतो निशी. श्री गुरु म्हणती तयासी आम्ही सांडून केवी भक्षी भिक्षा मागुनी घरासी आणि न द्यावे प्रतिदिवशी. मागोती जावे गुरांपासी घेऊन यावे निशी काही. गुरु निरोपे रे दिवशी गुरे नेऊन रानासी मागे भिक्षा जैसी नेऊन दिली घरात. घरी त्यासी भोजन कधी नव्हे परिपूर्ण पुनरपी जाई तया स्थाना भिक्षा करून जेवित असे. नित्य भिक्षा दोन्ही वेळी पहिली भिक्षा देऊन सदने दुसरी आपण भक्षुनी काळ ऐसा कंठीत असे. येणे परी किंचित काळ वर्तत झाला महास्थूळ. एके दिवशी गुरुकृपाळ पुसत असे शिष्याते. शिष्य सांगे वृत्तांत जेणे आपली क्षुधा शमत नित्य भिक्षा मागत वेळ दोन्ही म्हणत असे. एक वेळ घरासी आणून देत प्रतिदिवशी भिक्षा दुसरे खेपेसी करतो भोजन आपण. ऐसे म्हणता धौम्य मुनी तया शिष्यावरी कोपुनी म्हणे भिक्षा वेळ दोन्ही आणून देई घरी पा. गुरु निरोप जेणे परी दोन्ही भिक्षा आणून घरी देता झाला प्रीती करी मनी क्लेश न करीच. गुरे सहित रानात असे शिष्य क्षुधाक्रांत गोवत्स होते स्तनी पीत देखत झाला तयासी. स्तनी पिता वासुरासी उच्छिष्ट गळे संधीसी वाया जाते भूमीसी म्हणून आपण जवळ गेला. आपण असे क्षुधाक्रांत म्हणून गेला धावत. पसरून दोन्ही हात धरी उच्छिष्ट क्षीर देखा. ऐसे क्षीरपान करी घेऊन आले उदरभरी. दोन्ही वेळी भिक्षा घरी देताची भावभक्तीने अधिक पुष्ट झाले त्याने म्हणे गुरु अवलोकून पाहू याचे शरीर लक्षण कैसा स्थूल होत असे. मागोती बसे तयासी कोणे परी पुष्ट होसी. सांगे आपले वृत्तांतासी उच्छिष्ट क्षीर पान करीत. ऐकून म्हणे शिष्याची मती होईन उच्छिष्टेसी. दोष असे बहु वसी भिक्षु नको आजीचेने भक्षु नको म्हणे गुरु नित्य नाही आहारू. दुसरे दिवशी म्हणे गुरु काय गुरु म्हणत असे. येणे परी गुरु सहित जात होता रानात. गळते होते क्षीर बहुत एका रुईच्या झाडासी. म्हणे भरे असे क्षीर सत्य नाही निर्धार. पान करून धरणीवरी म्हणून तेथे बैसला. पाने तोडून कुमरी तयामध्ये क्षीर भरी. घेत होता धरणीवरी तव भरले अक्षयात. तेने गेले नेत्र दोन्ही हिंडतसे रानोरावनी. गुरे निरसे नयनी म्हणून चिंता करीतसे. कष्ट नाही अक्षिहीन करीतसे चिंता गोधना. गुरे पाहो जाता राना पडिला एक आडात. पडून आडात चिंता करीतो अत्यंत. आता गुरे गेली सत्य बोल गुरुचा आला मज. पडिला शिष्य त्या स्थान दिवस गेला अस्तमानी. चिंता करी धौम्य मुनी अजून शिष्य न इच्छिका. म्हणून गेला रानासी देख तेथे गोधनासी. शिष्य नाही म्हणून क्लेशी दीर्घस्वरे पाचारी. पाचारिता धौम्य मुनी ध्वनी पडला शिष्यकानी. प्रत्युत्तर देता क्षणी जवळी गेला कृपाळू. ऐकून वृत्तांत उपजे कृत्य अत्यंत. अश्विनी देवास्तवी म्हणत निरोप दिला तेवे. निरोप देता त्या क्षणी अश्विन तेथ ध्यावे म्हणे. दृष्टी आले दोन्ही नयनी आला श्री गुरु सन्मुखेसी. येऊन श्री गुरुसी नमन केले भक्ती स्तुती केली भुवसी. शिष्य तुम्ही तैवी संतोषने धौम्य मुनी. तया शिष्य आलिंगोनी म्हणे शिष्य शिरोमणी. तुष्टलो तुझ्या भक्तीसी प्रसन्न होऊन शिष्याशी. हस्तस्पर्शी मस्तकेसी वेदशास्त्र देता क्षणीसी. आले तया शिष्या ते गुरु म्हणे शिष्याशी. जावे आपल्या घरासी विवाह आदी करून सुखेसी. नांदत होते म्हणतसे होईल तुझी बहुकीर्ती. शिष्य होईल तुझा अत्यंत उत्तक नाम विख्याती. शिष्य तुझा परियसी तोची तुझ्या दक्षिणेसी. अनेक कुंडले परियसी जिंकुन अशेषासी. कीर्तिवंत होईल जनमेजय राजासी. तोची करील उपदेशी मारविल समस्त सर्वांसी. याग करून परियसा तोची उत्तक जाऊन. पुढे केला सर्पयज्ञ जन्मेजयाते प्रेरून. समस्त सर्प मारविल ख्याती झाले त्रिभुवनांत. तक्षक आणिला इंद्रासहित गुरुकृपेचे सामर्थ्य. ऐसे असे परियसा ऐसे तू जाणून मानसी. वृथा हिंडसी अविद्यासी जावे आपल्या गुरुपासी. तोच तुझ तारील सत्य त्याचे मान संतुष्टित. तुझ मंत्र साध्य तत्वता मन करुणे सुनिश्चिता. त्वरी जाई म्हणितले ऐसा श्री गुरु निरोप देता. विप्र झाला अतिज्ञाता चरणावरी ठेवणे माता. विनोदसे त्यावेळी गुरुद्रोही आपण सत्य. अपराध घडले मज बहुत गुरुचे दुखविले चित्त. आता केवी संतुष्ट होई अंतःकरण भिन्न होता. प्रयास ऐसे ऐसे करिता ऐसे माझा मन पतित. काय उपयोग जाऊनी ऐसे शरीर माझे द्रोही. का उपयोग वाचून पाही जीवित्वाची वासना नाही. प्राण त्यजून गुरुपती ऐसे बरे श्री गुरुसी. विनीत ब्राह्मण हर्षी नमुने निघे वैराग्यासी. निश्चय केला प्राण त्यजू अनुप्त झाला तो ब्राह्मण. निर्मळ झाले अंतःकरण अग्नी लावता जैसे तृण. भस्म होय तक्षणी निर्वाण रूपे तो द्विजवर. निघाला तेजू कलेवर उठून जगद्गुरु. पाचारिते त्यावेळी बोलवणे ब्राह्मणासी. निरोप दे कृपेसी न करे चिंता तू मानसी. गेले तुझे दुरितोष वैराग्य उपजले तुझ्या मनी. दुष्कृत्य केले जळवणे एकचित्ते करुणी मनी. स्मरे आपल्या गुरुचरण त्यावेळी श्री गुरुसी नमन केले चरणासी. जगद्गुरु तुझी होसी त्रिमूर्तीचा अवतार निर्वाणी देखून अंतःकरण प्रसन्न झाला श्री गुरु आपण. मस्तकी ठेवून कर दक्षिण तया ब्राह्मणासी परियसा वेदशास्त्रे तात्काळी मंत्रशास्त्रे आली सकाळी प्रसन्न झाला चंद्रमौळी. काय सांगू देव त्या द्विजाचे आनंद झाला ब्राह्मणासी. श्री गुरु निरोपती तयासी आमुचे वाक्य तू पुरेसी. जाय त्वरित आपल्या गुरुपाशी जाऊन या गुरुपाशी. नमन करी भावेसी संतोष होईल भरवसी. तोची आपण सत्य माने ऐसे परे श्री गुरुमूर्ती. तया ब्राह्मणा संभाषिती निरोप घेऊन या त्वरिती. गेला आपल्या गुरुपाशी निरोप देऊनी ब्राह्मणासी. श्री गुरु निघाले परियसी भिल्लवाडी ग्रामासी. आले भुवनेश्वरी सन्निध कृष्णा पश्चित टाकेसी. औदुंबर वृक्ष परियसी श्री गुरु राहिले गुप्तसी. एक चित्ते परियसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सदोपाख्याने सिद्धनामधारक संवादे गुरु शुश्रूषण महात्म्य वर्णनम नाम षोडशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रय परमस्तु. Shri Gurudev Datta.